नमस्कार गुरुजी, श्रीराम समर्थ. माझं नाव सुनीता एकनाथ पाके. मी 16 नंबर बॅचची विद्यार्थिनी आहे. मी माझ्या आजाराला खूप कंटाळलेली असल्यामुळे औषध खूप झाले, पण मला कुठेच बरं वाटलं नाही, म्हणून मी वास्तुविशारद या क्लासला ॲडमिशन घेतलं आणि मला 2 दिवसाच्याच अभ्यासानंतर कळलं की वास्तूमध्ये जर काय दोष असतील, आपली जर जी 5 तत्त्व आहेत ती बिघडली तर आपल्यामध्ये किती वाईट परिणाम होतात ते मला समजले आणि त्याच्यामुळे मला माझ्या वास्तुविशारदमध्ये माझा विश्वास बसला आणि मी माझं ॲडमिशन घेतलं. 2 दिवसातच मला उपनिषदे, दिशा, उपदिशा, तत्व, 5 तत्व, कुठल्या पृथ्वी तत्व, जलतत्व, वायुतत्व, आकाशतत्व ही सगळी मला समजली. त्यामुळे मला खूप आनंद झाला आहे आणि मला नक्कीच वाटते की मला आजारातून ह्याच्यातून मी मुक्त होईन आणि जे काय प्रॉब्लेम असतील ते माझे आजारातून मला मोकळा श्वास मिळेल. मला BP आहे, मला डायबिटीज आहे, मला संधिवाताचा त्रास आहे, मला अस्थमा आहे, शिवाय माझ्या मिस्टरांना पोटाचे विकार आहे. त्याच्यामध्ये मला खूप मी कंटाळलेली आजाराला नक्कीच तुमच्या या मार्गदर्शनाने मला बरं वाटेल.